प्रवीण स्वामी, विकासाची हमी आपली हमी, मतदानाची हमी. येणार कोण? सबकी मर्जी, सबकी मर्जी. महाविकास आघाडीचा. जय भवानी, जय भवानी.
महाराष्ट्र सार्वत्रिक निवडणूक, विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये मी महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून प्रवीण वीरभद्र स्वामी निवडणूक लढवत आहे. गेल्या महिन्याभराचा जो प्रचाराचा भाग आम्ही संपन्न केलेला आहे, आज अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी आहोत. दोन्ही तालुक्यामध्ये फिरत असताना एक विकासाचा चेहरा पुढे घेऊन विद्यमान आमदार पुढे आहेत, पण खेड्यापाड्यामध्ये फिरत असताना विकास म्हणजे काय त्या लोकांना कळलाच नाही किंवा तिथं जे प्रश्न आहेत, रस्ता, वीज, पाणी, शेतरस्ते, शेतीसाठीची वीज, हे प्रश्न जसेच्या तसे आहेत. एक उद्धव साहेबांबद्दलची सहानुभूती आणि त्यांच्यासोबत चाळीस आमदारांनी केलेली गद्दारी ही आपल्यासाठी अतिशय पोषक अशी ठरते आहे आणि जनतेनं ही निवडणूक हाती घेतल्याचं आता लक्षात येत आहे.
काय मुद्दे असणार आहेत आपल्या आता तुम्ही काय केलं?
आमचा यापुढं म्हणजे महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी जेव्हा निवडून येईल, आता मला एक खात्री पटते आहे की नक्कीच मला या भागातली जनता आपला आमदार म्हणून निवडून देणार आहे. निवडून दिल्यानंतर एक विकासाचा मॅप आपल्याकडे तयार आहे. या ग्रामीण भागासाठी काय आवश्यक आहे, रस्त्यांची सुविधा, पहिल्यांदा दळणवळणासाठी पिण्याचं पाणी, आरोग्याच्या सुविधा, या भागातील उद्योगधंदे, व्यवसाय, तरुणांच्या हाताला काम, हे प्रामुख्यानं प्रश्न आहेत आणि ते प्रामुख्यानं आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
इतर उमेदवार एकमेकावर चिखलफेक करताना दिसत आहेत. तुम्ही शांत प्रचार आहे, काय गमक आहे, काय
आता महत्वाचा भाग असा आहे की मी शिक्षक म्हणून पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला सेवानिवृत्ती घेतलेली आहे.
राजीनामा दिलेला आहे. माझी पाटी कोरी आहे, माझी पाटी कोरी आहे. समोरच्या उमेदवाराला माझ्या विरुद्ध बोलण्यासाठी एकही मुद्दा सापडत नाही, तेव्हा ते माझ्या धर्मावर येतात, माझ्या अनुभवावर येतात. लोक त्यांना तेव्हा त्यांना प्रतिप्रश्न करतात की तुम्ही पंधरा वर्षापूर्वी शून्य होतो, म्हणजे पहिली तुमची निवडणूक आणि माझी पहिली निवडणूक ही जर तुलना केली तर तुमच्या पहिल्या निवडणुकीला जो अनुभव होता त्यापेक्षा माझ्या पाठीशी, माझ्या गाठीशी असणारा समाजसेवेचा, समाजकारणाचा अनुभव हा कित्येक पटीने जास्त आहे आणि ती माझ्यासाठी जमेची बाजू आहे. लोकांना मी ते पटवून देण्यामध्ये यशस्वी झालो आहे.
उमरग्याचा विकास दिसला, पण उमरग्याचा विकास दिसत नाही, मात्र आमदार- जुन्या विद्यमान आमदाराचा विकास दिसतोय. कोण याच्यामध्ये सगळं काय झालेलं आहे?
विकास हा कागदावरच आणि आकड्यांमध्येच असल्याचं आम्हाला प्रामुख्याने दिसून आलं. यावेळेस ग्रामीण भागामध्ये आम्ही फिरतोय, अक्षरशः त्या गावांना मुख्य रस्त्यापासून जोडणारे रस्ते आजही पंधरा वर्षापूर्वी जसे आहेत किंबहुना त्यापेक्षा दुरावस्थेमध्ये आहेत. हे लोकांना प्रकर्षानं जाणीव आहे आणि एक लोकांचं आशास्थान म्हणून लोक आमच्याकडे पाहत पाहत आहे. आम्ही शिक्षक म्हणून जी ड्युटी प्रामाणिकपणे केलेली आहे, जे कर्तव्य बजावलेले आहेत, त्याचा पुरावा आम्ही लोकांना देतो आहोत आणि तीच दृष्टी पुढे घेऊन आम्ही या तालुक्याच्या विकासाच्या संदर्भात आमचे जेवढे सगळे आदरणीय नेते आहेत, गावातील जनता आहे, त्यांना विश्वासात घेऊन त्या दृष्टीने आम्ही काम करणार आहोत. मराठवाड्यामध्ये गेली दोन ते अडीच वर्ष मराठवाडा मराठा आरक्षणाचा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे, पेटता प्रश्न आहे. संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर जी एकजूट आणि संघटन दाखवलेली आहे ते खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. त्यांना आम्ही आम्ही पाचशेच्या बॉन्डवर एक हमीपत्र लिहून दिलेलं आहे की मी प्रवीण वीरभद्रय्या स्वामी महाविकास आघाडीचा उमेदवार ज्यावेळेस निवडून येईल आणि विधानभवनाच्या पटलावर मराठा आरक्षणाचा प्रश्न येईल त्यावेळेस सगळ्यात पहिलं मत प्रवीण स्वामीचं हे मराठा आरक्षणाच्या बाजूने असेल. आणि आपल्या सर्वांनाच माहित आहे की महाविकास आघाडी ही मराठा आरक्षण देण्याच्या बाजूने आहे. एक कोर्टात टिकणारं आरक्षण जे आपल्याला कायमस्वरूपी मराठ्यांना देता येईल त्या पद्धतीचं आरक्षण देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. दुसरी एक ग्रामीण भागामध्ये फिरत असताना आम्हाला प्रकर्षाने जाणवलेली गोष्ट अशी आहे की शेतकऱ्याच्या शेतीमालाला जो मिळणारा भाव आहे, ज्या ज्या वेळेस उत्पन्न जास्त झालं त्या त्यावेळेस या सरकारनं कूटनीतीनं बाहेरून माल विकत घेतला, आयात केला आणि आमच्या शेतमालाचा भाव कमी केला. सोयाबीनचा भाव गेल्या दहा वर्षापासून चार हजार ते तीन हजार, तीन हजार ते चार हजार याच दरम्यान खेळतो आहे, त्याच दरम्यान तो भाव आहे. आजही प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये हजार क्विंटलच्या आसपास माल पडून आहे. त्यासाठी देखील आम्ही निश्चित प्रयत्नशील राहू. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्यांची कर्जमाफी महाविकास आघाडीचं हे पहिलं उद्दिष्ट आहे. तीन लाखाची कर्जमाफी महाविकास आघाडीच्या वतीनं मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत दिली जाणार आहे.